मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. आपले उपराष्ट्रपती Jagdip Dhankhad यांनी जेव्हापासून राजीनामा दिला तेव्हापासून ते अजूनही मीडियाच्या समोर आलेले नाही आहे. त्यांची जी तब्येत खराब झाली, आरोग्याचं कारण देऊन जे त्यांनी राजीनामा दिला, तर आता त्यांची तब्येत ठीक आहे का, कोणत्या दवाखान्यामध्ये ते ॲडमिट आहे, अशा कोणत्याही बातम्या तुम्हाला कुठेच दिसल्या नाही. आपले पंतप्रधान जेव्हा अमेरिकेमध्ये आग लागते तेव्हा लगेचच पाच दहा मिनिटात ट्विट करतात. जेव्हा वेगळ्या कोणत्या देशामध्ये भूकंप येतो आपले प्रधानमंत्री पाच मिनिटात ट्विट करतात. मात्र यावेळेला जेव्हा Jagdip Dhankhad यांनी आपल्या राजीनामाचं ट्विट धनखड यांच्या ऑफिशियल हँडलवरून आलं तेव्हा आपले पंतप्रधान काहीही बोलले नाही. आपल्या पंतप्रधानांनी खरं तर उपराष्ट्रपती पदाची व्यक्ती राजीनामा देते आहे तर त्याच्याबद्दल काही दोन शब्द धन्यवादाचे, आरोग्याच्या काळजीबद्दलचे, ते लगेचच येतील, दोन तीन तासात येतील असं वाटलं होतं, पण ते दिसलं नाही. म्हणजे मला तर असं वाटलं कदाचित मोदीजी स्वतःच गेलेले आहेत त्यांच्यासोबत दवाखान्यामध्ये, जे काही झालं आणि त्याच्यामुळे त्यांना गडबडीत कळलं नाही, सुचलं नाही. मग पंधरा तासांनी मोदींचं ट्विट येतं की धनखड यांना खूप ऑपॉर्च्युनिटीज इथे मिळाल्या आणि त्यांनी खूप काम केलं आणि आता त्यांच्या आरोग्याची मी कामना करतो, अशा फक्त जेमतेम तीन लाईनी. म्हणजे काय फायदा आहे एखाद्या माणसाने एवढी हाजी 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 केलं, सारखं मोदीजी मोदीजी केलं, सारखं आर एस एस किती भारी संघटना, आर एस एस किती चांगलं काम करते हे सांगितलं, कायम जेव्हा सभापती असताना भाजपच्या लोकांकडे लक्ष दिलं, त्याच बाजूनी पाहत राहिले, विरोधातले लोक बोलायला लागले तिकडे बघायचं नाही, त्यांच्याकडे त्यांचे माईक बंद करायचे किंवा त्यांचा कॅमेरा त्यांच्याकडे नसेल हे पाहायचं, हेच काम ज्या व्यक्तींनी केलं त्या व्यक्तींबद्दल Narendra modi ना दोन शब्द पण बोलता आले नाही आहेत अजूनसुद्धा. ते ट्विट होतं ते तर शंकाच आहे, मित्र म्हणते त्यांच्या ऑफिसनी ते ट्विट केलं असणार आहे. आता हे धनखड या ऑफिसमध्ये त्यांना पदच्युत केलं, थोडक्यात त्यांना हाकलूनच लावलेलं आहे, आरोग्य बिरोग्य काही नाही, त्याच्यावर मी मागेच एक व्हिडिओ बनवला. पण हे जे हाकलून लावलं म्हणतायत किंवा जे काढलंय म्हणतायत त्याच्या मागे ज्या दोन तीन कारणं आहे त्याच्यापैकी एक खूप महत्त्वाचं कारण जे समोर येतंय ते म्हणजे दोन दिवसाआधी त्यांनी केजरीवाल यांच्यासोबत भेट घेतली. म्हणजे ज्या चर्चा होत्या की वि-, भाजपच्या लोकांना सोडून ते विरोधी पक्षातल्या लोकांना भेटत होते, त्यांच्यासोबत इतक्यात ते चर्चा वाढवायला लागले होते, किंवा ते केजरीवालला भेटले. केजरीवालचे हे जे फोटो तुम्हाला दिसत आहेत तर या ठिकाणी धनखड हे केजरीवाल यांच्या घरी नाही गेलेले आहे, पण केजरीवाल सुद्धा स्वतःहून आले नाही, केजरीवालांना यांनी बोलावून घेतलेलं आहे अशी माहिती मिळते. भेटायला बोलावून घेतलं ऑफिसमध्ये आपल्या.
आणि अशाही बातम्या येत आहेत की धनखड यांनी केजरीवाल यांना ऑफर केली की तुम्ही राज्यसभेमध्ये या, तुम्ही खासदार बना. केजरीवालांनी ती ऑफर नाकारली. अर्थातच केजरीवाल म्हणाले की नाही, मला शक्य नाही आहे आणि कारण आमच्या पक्षाने असं ठरवलं नाही आहे की मला संसदेत नाही जायचं आहे, अजून राज्यातच काम करायचं आहे. म्हणजे बघा, म्हणजे जो भाजप दिल्लीमध्ये केजरीवालला हरवण्यासाठी काय काय नाही करायला उतरला होता, सहा महिने त्यांना जेलमध्ये टाकलं, त्यांच्या दोन मंत्र्यांना तर जवळपास वर्षभर जेलमध्ये टाकलं, केजरीवाल यांना पण इलेक्शनच्या तोंडापर्यंत जेलमध्ये ठेवलं होतं डांबून. आणि असं करत सगळं जे काय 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 करता येईल ते करत ते दिल्लीमध्ये सध्या जिंकलेले आहेत. आणि म्हणजे ज्यांना हरवलंय त्यांच्यापर्यंत धनखड म्हणतायत की तुम्ही या. बातम्या ह्याही आहेत की जे इंडिया आघाडीतले लोक आहेत, म्हणजे विरोधी पक्षातले, कॉंग्रेस आहे, हे राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे किंवा देशभरातले जे बाकीचे पक्ष आहेत, ह्या लोकांना धनखड भेटत होते, त्यांच्यासोबत पण त्यांच्या मीटिंग्स व्हायच्या. आणि जे आता मोदी यांच्यासोबत आहेत, म्हणजे नितीश कुमार आहे, नायडू आहे, यांच्या पक्षातल्या लोकांसोबत पण त्यांच्या भेटी होत होत्या, अशा आतल्या बातम्या येत आहेत. आणि कुठेतरी ते हे सुचवण्याचा प्रयत्न करत होते की भाजपला तुम्ही सोडा, म्हणजे नितीश कुमार आणि नायडू, जे की आपल्या सगळ्यांना वाटतं, त्यांना वाटत होतं म्हणतात की तुम्ही सोडा आणि इंडिया आघाडीसोबत जा आणि सरकार बनवा. मग थोडक्यात सरकार हे आताचं पाडण्याचा कुठेतरी मनोदय होता, अशा कुठेतरी हालचाली चालू होत्या, अशी शंका या मोदी आणि शहा आणि या सगळ्या लोकांना आल्यामुळे त्यांना हाकलून लावलेला आहे असं म्हणताय. कारण म्हणजे असंच काहीतरी असणार आहे, त्याच्याशिवाय इतकं तडकाफडकी, म्हणजे उपराष्ट्रपती पदाची व्यक्ती आहे, तिला एकतर कळलंच नाही, तासभरात एका तासातच त्यांना कळलं की आता आपल्याला रेझिग्नेशन द्यायचं आहे. एक तासापर्यंत त्यांना असं वाटत होतं की आपण आहोत दोन हजार सव्वीस पर्यंत, पण एका तासातच त्यांना सांगितलं की तुम्हाला आता राजीनामा द्यायचा आहे. आणि जसं सांगितलं तसंच त्यांचं ऑफिस सील केलं, त्यांचं घर सील केलं, त्यांना घरातून बाहेर जायला सांगितलं. एका दिवसाच्या आत, एक दिवस सुद्धा दिला नाही उपराष्ट्रपती राहिलेल्या व्यक्तीला. म्हणजे तुम्ही विचार करा, आता ती जेव्हा स्मृती इराणी खासदार बनली होती, तिने तिचा सरकारी बंगला एक महिन्यापेक्षा जास्त काळ सोडलाच नव्हता ती. याशिवाय आता चंद्रचूड आपले चीफ जस्टिस ऑफ इंडिया होते, त्यांनी पण तीन चार महिने आपला तो बंगला सोडला नव्हता, आता सोडतो उद्या सोडतो करत.
हे लोक, या लोकांना सरकारने दबाव नाही टाकला, स्मृती इराणीवर दबाव नाही टाकला की घर खाली करा म्हणून. अर्थात तितका वेळ द्यायला पाहिजे की समजा नाही राहिले खासदार तर आठ दिवस द्यायलाच पाहिजे, पण तीन चार महिने म्हणजे खूप झाले. पण अहो उपराष्ट्रपती धनखड साहेब, ज्यांनी तुमची एवढी हाजीहाजी केली, लाळघोटेपणा केला, सारखं तुमचं नाव घेतलं, प्रत्येक वेळेला तुम्हाला उचलून धरलं, त्यांना तुम्ही एक दिवस पण देत नाही सामान आवरायला. सील करून टाकलं. कशासाठी सील केलं? त्यांचे कॉल डेटा रेकॉर्ड, त्यांचे काय कागदपत्र, कोण भेटतायत, कोण त्यांना कार्ड्स देत आहेत का, काही कुठल्या फाईलमध्ये ते काय करत आहेत, काय डिसिजन घेत आहे, हे सगळं मला असं वाटतं की त्यांना सील करायचं होतं. याशिवाय या गोष्टीला मी तुम्हाला जे सांगितलं की जस्टिस वर्मा यांच्या इम्पीचमेंट महाभियोगाचा संदर्भ आहेच. यांनी म्हणजे भाजपची इच्छा नव्हती की त्या जस्टिस वर्माचा महाभियोग व्हावा, त्यांना काढून टाकावा, असं भाजपची इच्छा नव्हती. कारण त्या जस्टिस वर्माने भाजपला वाचवलंय. कॉंग्रेसचे सगळे अकाउंट सील करायला ती जी केस आली होती, कॉंग्रेस म्हणले होते की हे आमच्यावर जे आलेलं आहे ते मागे घ्या, तेव्हा त्यांनी नकार दिला होता ती कॉंग्रेसची केस घ्यायला. म्हणजे थोडक्यात वाचवलं होतं भाजपला. त्या वर्मा यांना काढायचं नव्हतं भाजपवाल्यांना, म्हणजे त्यांच्या घरात एवढा मोठा कॅशचा ढीग सापडला तरीही यांना काढायचं नव्हतं. आणि इतकं सगळं झाल्यावर धनखड यांना माहीत नाही, मला असं वाटतं का काय त्यांचं जागा झालं, जमीर जाग गया असं म्हणतात ना, की त्यांच्या आतलं असं काहीतरी होतं, ते जागलं की नाही बस झालं आता लाचारी, आता मी सत्याच्या बाजूने उभं राहील. म्हणजे मला असं वाटतं की तो मोमेंट प्रत्येकाच्या आयुष्यात आला पाहिजे, जो धनखड यांच्या आयुष्यात मे बी आला. की असं होतं ना बरेचदा की जर का आपले सगळे आजूबाजूचे मित्र मैत्रिणी खोटेच बोलणारे असेल, चुकीच्या लोकांना सपोर्ट करणारे असेल, फालतू लोकांना सपोर्ट करणारे असेल, फालतू गप्पा करणारे असेल, तर आपल्याला असं वाटतं की हां ठीक आहे, चांगलं आहे, फालतू तर फालतू बाबा, काय खोटं तर खोटं, मी कशाला का करू, मी कशाला खरं बोलू, मी कशाला देशाच्या भल्याचा विचार करू, असं सगळं आपलंही होतं. पण त्या सगळ्या गोंधळामध्ये पण एखाद्या व्यक्तीला जर का वाटलं की नाही, हे जे काही माझे आजूबाजूचे लोक करतायत ते चुकीचं आहे, मी इथेच थांबतो आणि मी खऱ्याची बाजू घेतो, मग आता काय ह्या वर्माला काढणं गरजेचं आहे, घरामध्ये पन्नास कोटी रुपये कोण ठेवतं असं त्यांना वाटलं आणि त्यांनी ती इम्पीचमेंटची मोशन ज्या दिवशी घेतली त्याच दिवशी त्यांना काढलं. याच्यावर मी मोठा व्हिडिओ बनवलाय, जाऊन बघा तुम्ही दोन दिवसाआधी. आणि हेच मला असं वाटतं की वर्मावर बसलं आणि याशिवाय मग त्यांना त्या आतल्या खबरी मिळत गेल्या की हे कोणाकोणाला भेटत होते. आणि इव्हन तुम्हाला माहीत नसेल, आतल्या गोष्टी म्हणून सांगते, आज भाजपसोबत जे जे लोक आहेत सत आपल्या या राज्यातले आणि केंद्रातले पण, जे ज्यांच्यावर त्यांनी ईडी सीबीआयचा धाक दाखवून आपल्याकडे घेतलं, जे कॉंग्रेसमधले किंवा विरोधी पक्षातले लोक त्यांनी आपल्याकडे घेतलेत ना, ज्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला, त्याच्यापैकी कुणीही आज स्वतंत्र नाही. हे तुम्ही लिहून घ्या, तुम्हाला अनुभव येईल याचे. त्याच्यापैकी कोणीही आज मोकळ्या मनाने दुसऱ्या पक्षातल्या लोकांना भेटू शकत नाही, बोलू शकत नाही. त्यांच्या प्रत्येकासोबत एक एक पी ए दिलेला आहे भाजपवाल्यांनी आणि तो पी ए हा यांच्या A B V P R C C संबंधित किंवा यांच्या विचारधारेशी संबंधित जो फडणवीसांना, मोदींना, शहांना रिपोर्ट करत राहील की कोणाला भेटतायत शिंदे, कोणाला भेटतायत शिंदे गटाचे लोक, त्यांना कोणाचा फोन येतोय, काय बोलायला पाहिजे, याची स्क्रिप्ट सकाळी सकाळी येते. केंद्रात पण तसंच आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सुद्धा त्या कोणाला भेटतील हे भाजप ठरवतं. काही लोकांना भेटायला यायचं असेल तर त्यांना परमिशन द्यायची की नाही हे सुद्धा सत्तेतले लोक ठरवतात. त्यांचे हात बांधलेले आहे. म्हणून एकेकाळी आपण द्रौपदी मुर्मू यांचं जे आंबेडकरी एकदम बुलंद बंडखोर असं भाषण ऐकतो, त्याच्यानंतर आपण बघतो की त्या एकदम नरमल्या, भाजपची भाषा बोलायला लागल्या. कसं काय? तर ते पूर्ण कंट्रोलमध्ये ठेवतात. तुम्हाला कुठेच हेच नसतो, सेच नसतं. यांच्यासोबत ते तसंच झालं. धनखड यांना पण कोणाला भेटायचा हे नव्हतं. म्हणजे केजरीवालांना भेटावं वाटलं, काय त्यांचं फोनवर बोलणं झालं असेल, त्यांना छान वाटलं असेल, चला भेटूया. तर लगेचच भाजपच्या लोकांचा फोन आला की कसं काय तुम्ही हे केलं, तुम्ही कोणाला भेटत आहात, हे चुकीचं आहे, आपण या पक्षातले आहोत. आणि असं म्हणतात की तेव्हा धनखड म्हटले की मी उपराष्ट्रपती आहे, मला इतका अधिकार नाही आहे की मी कोणाला भेटायचं कोणाला नाही भेटायचं, हे मी तुम्हाला विचारून करणार. आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि मग कुठेतरी त्यांचं जे आहे ते त्यांना असं वाटलं की आता बस झालं लाचारी, आता बस झालं हाजी हाजी करणं, आता आपण जे करायला पाहिजे ते करूया, असं त्यांना वाटलं. कारण की त्यांची ओरिजिनल विचारधारा ही संघी नाही आहे. त्यांचे जुने व्हिडिओ बघा, ते संघी विचारांना टीका करतायत, ते काहीतरी बोलत आहेत की हे लोक काय देश देशाचं भलं नाही करणार, हे देशद्रोही लोक आहे, हे गांधींना काय म्हणूया बदनाम करणारे लोक आहे, देशाच्या सोबत ते उभे राहिले नाही, इंग्रजांना सोबत केली, असं ते सगळं आधी बोलायचे. नंतर भाजपच्या हाता पाया काहीतरी दबलं त्यांचं, नंतर त्यांची भाषा बोलायला लागले आणि नंतर परत ते जागे झाले. पण एक गोष्ट नक्की आहे, यांच्यासोबत जाणाऱ्यांचे हाल काय होतात, भाजपसोबत जाणाऱ्यांचे हाल हे असेच होतात. Use and throw. तुम्हाला इतकं गुलाम बनवतात, इतकं गुलाम बनवतात आणि दोन तीन वर्ष गुलामी सहन केल्यावर एकदा जर का तुम्हाला वाटलं की यार मला थोडं मोकळा श्वास घेऊ द्या, झालं, तुम्ही घ्यायला गेले ना, तुम्हाला लगेचच काढून टाकणार. तुमच्या बाजूने कोणी उभं राहणार नाही, तुम्हाला भेटायला येणार नाही, तुम्हाला फोन करणार नाही, कसे आहात विचारणार नाही. हीच यांची संस्कृती आहे. हे जितक्या लवकर यांच्यासोबत गेलेले सगळे लाचार गद्दार लोक समजून घेतील तेवढं भलं होईल, आणि नाही समजून घेतलं मी तर म्हणते करून टाका एकदाच, यूज अँड थ्रो करून टाका सगळ्यांना आणि नवीन लोकांना दाखवा, मला जरा नवीन चेहरे बघायचे आहे. तर हे असं आहे. धनखड च्या जाण्यामागे अजून काही कारण आहेत का? काय वाटतं तुम्हाला जस्टिस वर्माच्या केस संबंधीचं कितपत खरं आहे? म्हणजे मला तरी असं वाटतं की तेच एकमेव कारण आहे, ते सांगा. शेवटी धनखड यांचं एक बघा ना, ते काय म्हणतात की मला कधी रिटायर व्हायचं असं त्यांनी आत्ता सांगितलं होतं दहा दिवसापूर्वी, दहा जा-, जुलैला.
At the right time, August two thousand twenty-seven, subject to divine intervention.
कुछ ही दिन पहले दिल्ली यूनिवर्सिटी में एक सभा को।
हां, तर हा, अ, <laughs> देशभक्तचा व्हिडिओ आहे. त्याच्या सुरुवातीला त्यांनी दाखवलं की यांना <laughs> ऑगस्टला दोन हजार सत्तावीसच्या ऑगस्टला हे व्हायचं होतं. पण ठीक आहे, जे झालं ते झालं. तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. थांबते. Thank you.